डोंगरावरून येणाऱ्या धबधब्याचं, ओढ्याचं पाणी थेट वलीच्या मार्गाने आमच्या शेतामध्ये जातं. तुम्ही बघू शकताय काल खूप पाऊस पडलेला आहे आणि आमच्या शेतामध्ये पूर झालेला आहे. हा जो तुम्हाला आज व्हिडिओ येतोय तो आज मी आमच्या शेतामध्ये किती पाणी झालंय आणि आमच्या शेताची सध्या काय अवस्था आहे हे दाखवण्यासाठी आजचा हा शेतावरचा व्लॉग बनवलेला आहे. तर मंडळी कसे आहात? आशा करते की आनंदी आणि हेल्दी असाल. तर ही समोर जी तुम्हाला पाटी दिसतीये या पाटीमध्ये आम्ही दारी पेरलेली आहे आणि हा सुवर्णाचा भात आम्ही इथे पेरलेला आहे. तर आम्ही ह्या वर्षी जसे दरवर्षीच घेतो दोन प्रकारचे भात पेरलेले आहेत. तर या बाजूला म्हणजे रस्त्याच्या जवळचा जो भाग आहे इकडे आम्ही सुवर्णा पेरलेला आहे आणि आतमध्ये यावर्षी आम्ही कोलम घेतलेला आहे. गेल्या वर्षी सुवर्णा आणि त्याचबरोबर आम्ही कोमल घेतला होता. तर यावर्षी कोमल न घेता आम्ही कोलम प्रकाराचा भात लावलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय शेतामध्ये खूप पाणी झालेलं आहे आणि शेताच्या बांधावरून पाणी जाते आणि बांधावरून जाताना आम्हाला पाण्यामधून जावं लागते आणि हा नजारा दरवर्षी आम्हाला पाहायला मिळतो. इतकं सुंदर आणि चैतन्यमय वातावरण असतं. सकाळी मला इकडे यायला मिळालं नाही. सकाळी हा जो पूर्ण भाग आहे आणि तुम्ही जो माझ्या मागे जे बांध पाहताय ते बांध पूर्णपणे पाण्यामध्ये डुबून गेला होता आणि डोप्याच्या वर पाणी आलेलं होतं. हे जे बांध पाहताय हे पूर्णपणे डुबून गेलेले होते आणि ह्या साईडचा तो पाहताय तुम्ही भात, हा आम्ही कोलम पेरलेला आहे. अतिशय बारीक तांदूळ असतो आणि खूप आणि हा आम्ही घरामध्ये खाण्यासाठी खास करून हा तांदूळ पेरत असतो आणि जो सुवर्णाचा पेरलेला आहे तो आम्ही विकून टाकतो. तर दरवर्षी जेव्हा मुबलक असा पाऊस आमच्या शेतामध्ये पडतो तर आमच्या शेताची Bhokshi चालू होते आणि भोक्षीमध्ये मांडण्यासाठी हा आहे टोंड्या खोंड्या, ज्याला आपटून स्वच्छ करत आहेत. तर हा पूर्ण वर्षभर बेड्यामध्ये ठेवलेला असतो आणि वर्षातून एकदा आम्ही त्याला बाहेर काढतो, तो म्हणजे मासे गोळा करण्यासाठी. तर ठोकून त्याच्यामध्ये विंचू किंवा एखादा साप तर गेलेला नाही ना हे पाहण्यासाठी ठोकून बघितलेलं आहे, तर नव्हता त्याच्यामध्ये. आणि ही आहे जाळी, या जाळीला अडकवून त्याला आम्ही Bhokshi मांडणार आहोत. शेतामध्ये दरवर्षीप्रमाणे मासे भरपूर येत असतात. तर त्याच्यामध्ये कोलम, कोलंबी, त्याचबरोबर मल्याचे मासे, फंटूस, खूप खूप प्रकारचे मासे पडत असतात.
आणि शेतातले मासे खाण्याची एक वेगळीच मजा असते जे भोक्षीला पडतात. तर आज मी तुम्हाला आमची आमच्या शेतामध्ये Bhokshi कशी मांडली जाते खास त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. आणि तुम्ही बघू शकता मी बांधावरून चालतीये आणि ह्या पाण्यातून, बांधावरून तर मी नेहमीच चालत असते, पण आज जेव्हा बांध पूर्ण पाण्यामधून ओसंडून चाललेले आहेत तर त्याच्यावरून चालताना एक वेगळीच मजा आहे. तुम्ही बघू शकता हा आमच्या शेतातून वाहणारा पाणी आहे. एका पाटीतून दुसऱ्या पाटीमध्ये आम्ही अशा प्रकारे बांध फोडून पाणी सोडलेलं आहे आणि भोक्षीच्या मार्गाने हा पाणी शेताच्या बाहेर जातो, म्हणजेच दुसऱ्या शेतांमध्ये जातो. तर ह्या साईडला आम्ही आलेलो आहोत आणि इथे Bhokshi मांडायची आहे. तुम्ही बघू शकताय माझ्या दोन्ही मुलांची मस्ती चाललेली आहे आणि तुम्ही बघू शकताय माझ्या मिस्टरांनी आता Bhokshi मांडण्याचं काम चालू केलेलं आहे. तर तुम्हाला पूर्ण जशी आम्ही Bhokshi बांधतो ती आज पाहायला मिळणार आहे. गेल्या वर्षीही इथेच बांधली होती आणि दरवर्षी हा जो शेतातून बाहेर पाणी जाण्याचा मार्ग आहे या मार्गावरच आम्ही Bhokshi बांधत असतो.
हे जुनं बांधलेलं आहे का?
आणि शेतात जेवढेही मासे जमा झालेले असतात किंवा वाहून आलेले असतात ते जेव्हा हा शेतातला पाणी बाहेर जातो तेव्हा बाहेर जाण्याच्या मार्गावर इथे आम्ही जाळं मांडत असतो.
नको येऊस बाई इकडं.
पाण्याला जास्त प्रेशर असल्यामुळे जाला मजबूत आणि व्यवस्थित बांधावं लागतं. दोन्ही बाजूला ज्या काठ्या आहेत त्या काठ्यांना व्यवस्थित गाठी मारून मजबूत दोराने बांधला जातो आणि खाली तोंड्या खोंड्या जो आहे तो खालच्या भागाला असतो. म्हणजेच जे पाणी पाण्यासोबत जे मासे वाहून येतील ते मासे या जाळ्यामध्ये आपोआप अडकले जातात आणि जो खाली लाकडाचा तोंड्या खोंड्या आहे त्याच्यामध्ये जाऊन मासे अडकतात. आणि मग एक ते दोन तासांनी, दर एक ते दोन तासांनी येऊन इथे तपासणी करावी लागते की मासे आलेत का, आणि कधीकधी खूप मासे येतात. तर तुम्हाला जो नेक्स्ट व्लॉग येईल त्या व्लॉगमध्ये किती मासे, कसे मासे आणि कोणते मासे पडतात हे मी तुम्हाला नक्की दाखवेन. तर कधीकधी असं होतं की पाण्याला जास्त प्रेशर असतो आणि या जा जास्त प्रेशरमुळे कधीकधी जाळं वाहूनही जातं. तर असं बऱ्याचदा झालेलंही आहे, जाळं वाहूनही गेलेलं आहे, पण तरीसुद्धा नवीन जाळं घेऊन पुन्हा एकदा बांधलं जातं. तर ज्या प्रकारे मजबूतीने हे बांधले त्या प्रकारे हे लवकर निघणार नाही आहे. आणि पाणी थोडंसं कमी झालं आहे शेतामध्ये म्हणून इथे बांधायला मिळतं. कधीकधी इतकं पाणी असतं की जाळं लावायलाच मिळत नाही. आणि शेतामध्ये आता दोन दिवस झाले खूप पाऊस पडतो आहे गावामध्ये, तर त्याच्यामुळे जो डोंगरालगतचा जो पाणी आहे, कारण आमचं जे गाव आहे ते दऱ्या डोंगरांमध्ये आहे आणि डोंगरांमधून पाणी जो येतो तो थेट आमच्या शेतांमध्ये वलीच्या साहाय्याने जातो. तर माझे मिस्टर मला सांगतायत की आता एक मासा पडलेला आहे, त्याच्यामध्ये वाहून आलेला आहे आणि मी दाखवते त्यांना, मला आणखी एक मासा मध्ये दिसतोय. तर अशा प्रकारे हे मासे याच्यामध्ये जमा होणार. तर किती मासे आणि कसे मासे जमा झालेत हे मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये नक्की दाखवेन आणि ते मासे कसे आम्ही बनवतो, आमची पद्धत कशी आहे बनवण्याची ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. खूप टेस्टी आणि खूप छान मासे बनतात आणि सर्वात महत्त्वाचे हे मासे खूप आणि खूप पौष्टिक असतात. तर बघा कशी मस्त अशी आम्ही Bhokshi मांडलेली आहे आणि थोड्या वेळाने येऊन भोक्षीला किती मासे पडले ते सुद्धा पाहायला मिळणार आहे.
बेटा.
तर हा सगळा शेतातून पाणी येतोय आणि याच्यातच मासे भरपूर असे वाहून येत असतात.
याचा ब्लॉग उद्या जाईल.
तर Bhokshi कशी मांडली हे तर तुम्ही बघितलंच, पण आता मी तुम्हाला दाखवते माझ्या शेतातली विहीर. तर ही आहे विहीर. मी मागे उन्हाळ्यामध्ये सुद्धा ही विहीर तुम्हाला दाखवली होती, मागच्या एका व्लॉगमध्ये आहे, तुम्ही नक्की जाऊन पहा. तर ही जी विहीर आहे ही बारा महिने पाण्याने भरलेली असते. जेव्हा आमच्या गावामध्ये पाण्याची टंचाई येते तेव्हा इथे खूप लोकं येऊन इथून पाणी नेत असतात. तर बारा महिने भरलेली ही विहीर पावसाळ्यामध्ये जेव्हा पाण्याचा पूर होऊन जातो शेतामध्ये तेव्हा ही विहीर तुडुंब भरते आणि अगदीच ह्या विहिरीच्या वरूनसुद्धा पाणी वाहून जाते आणि ही विहीर दिसतसुद्धा नाही, अशी परिस्थिती होते. तर आता पाणी कमी झाले म्हणून विहीर पूर्णपणे डुबलेली दिसत नाही आहे, नाहीतर अशी परिस्थिती असते की ती दिसतही नाही, इतकी पूर्णपणे डुबून जाते, कारण ती आमच्या शेताच्या खालच्या भागामध्ये बांधलेली आहे आणि आता ती पूर्ण वरपर्यंत भरलेली आहे. मी तिथे नक्की जाईन. आणि हे छोटे छोटे पाट असे आमच्या शेतातून वाहत आहेत, छोटे छोटे ओहळ आहेत जे वाहत आहेत, शेतातून पाणी बाहेर जातोय. आणि तुम्हाला दाखवते मी आणखी काही आमच्या शेतामध्ये लावलेलं आहे. तर ही भेंडी आहेत, घरात खाण्यासाठी थोडीशी भेंडी लावलेली आहे. तर ही आत्ताच लावलेली आहेत काही दिवसांपूर्वी, तर त्याची आता वरही आलेली आहेत, छोटी छोटी रोपं झालेली आहेत. आणि ही आळूची पाने, जेव्हा पावसाळा येतो तेव्हा ह्या सीझनमध्ये आळूची पाने मार्केटमध्ये खूप आलेली असतात. आम्ही आमच्या शेतामध्ये स्वतःहून लावत असतो आणि शेताच्या बांधांवरून आता मार्ग काढत काढत आता आम्ही शेताच्या बाहेर पडतोय. तर तुम्हाला आणखीन एक जो जी वली आहे ती दाखवते आमच्या शेताची. खूप छान आणि खूप मोठी आहे. त्यालाही अगदी दिवाळी होईस्तोपर्यंत तिथे पाणी असतो आणि गावातली बरीचशी लोकं तिथे येऊन नंतर तो पाणी स्वच्छ होतो. आता सध्या तो पाणी गढूळ आहे. तर आणि शेतांमध्ये बऱ्याच ठिकाणी चिखल का केला जातो आहे, त्याच्यामुळे ती वली थोडीशी गढूळही दिसेल तुम्हाला. तर हा पूर्ण आमच्या शेताचा नजारा आहे. तुम्ही तुम्हाला दाखवते. जागोजाग्यावरून पाणी सोडलेलं आहे. शेतात बाहेर जाण्यासाठी शेताचे बांध फोडून शेताच्या बाहेर पाणी काढलं जातं आहे. तर हाच जर पाणी दिवसभर असा पडत असता आणि शेतं पूर्ण तुडुंब भरलेली असती तर जो आम्ही दारी पेरलेले आहेत त्या दारीसुद्धा कधी कधी कुजून जातात किंवा तो वाहून जातो. आमच्या शेताच्या बाहेर ही आमच्याच जागेतून जाणारी डोंगरातून येणाऱ्या पाण्याची वली आहे, जी आता मगाशी मी तुम्हाला सांगितलं की पाणी तिथे गढूळ असतो. तर आता सध्या शेतामध्ये ट्रॅक्टर लावलेले आहेत, तर बऱ्याचशा शेतांचाही पाणी इकडे वाहून येत असतो आणि डोंगरावरून सुद्धा पाणी वाहून आलेला असतो. जेव्हा खूप पाऊस पडतो, पूर येतो, तेव्हा गावाच्या बाहेर निघायलासुद्धा रस्ता नसतो, एवढाही वल वाहून जाते. तर असं हे माझा डोंगरातल्या कुशीमध्ये लपलेलं आणि निसर्ग संपत्तीने संपन्न असलेला असा आमचा हा छोटासा गाव आहे. गावाची देवराई, गावाची गावदेवीचं मंदिर, गावामध्ये असलेलं तळं, गावातल्या विहिरी ह्या आमच्या गावाची संपत्ती आहे. आणि ही संपत्ती मी तुम्हाला अनेकोअनेक व्लॉग बनवीन आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला नक्की दाखवेन. तर हा छोटासा नजारा आहे गावाचा. खूप आणि खूप सुंदर असं गाव आहे. गावाची टूरही एक दिवस करेन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूयात अशाच एका सुंदर आणि छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि हेल्दी राहा.